Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असलेल्या विधी महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची फी वाढवलेली आहे. ही फी रद्द करावी अशी मागणी युवा सेनेनं विद्यापीठ प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. फी वाढीमुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडण्याची भीतीही युवा सेनेनं व्यक्त केली आहे. Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या विधी महाविद्यालयांमध्ये नव्यानं सुरू झालेल्या अभ्यासक्रमांचं शैक्षणिक शुल्क विद्यापीठ अधिकार मंडळानं मंजूर केलंय. दोन हजार तेवीस चोवीसपासून हे शैक्षणिक शुल्क लागू होणार आहे. त्यानुसार विधी विभागात शिक्षण घेणाऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षांच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाची फी अठरा हजार नऊशे इतकी झाली आहे. तसंच महाविद्यालयाची फी वेगळी असणार आहे. पहिल्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील त्याचा फटका बसणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांवर अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली आहे. या प्रकरणी न्याय मिळावा या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याकडे तक्रार केली. त्यानुसार युवा सेना शहराध्यक्ष ॲडव्होकेट मंदार पाटील यांनी शिष्टमंडळाद्वारे विद्यापीठाचे रजिस्टर व्ही के शिंदे यांची भेट घेतली. त्यांच्यासमोर विद्यार्थ्यांच्या अडचणी मांडल्या. दरम्यान फी स्ट्रक्चर बनवणाऱ्या समितीसमोर हा विषय तातडीनं पाठवून विद्यार्थ्यांची अडचण दूर करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन शिंदे यांनी आंदोलकांना दिलं. यावेळी युवा सेना सरचिटणीस कपिल पोवार, युवती सेना शहर प्रमुख नम्रता भोसले, सौरभ कुलकर्णी, वल्लरी वाले, विनायक मंडलिक यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.